अनंत टिप्या रिफ्रेश व्हा.
श्रीरामावर आमदार जितेंद्र आव्हाड यांनी केलेल्या वक्तव्याचा माजी खासदार निलेश राणेंनी खरपूस समाचार घेतलाय. ते पाकिस्तानी एजंट असल्याचं ते म्हणाले.
मला खरं तर जितेंद्र आव्हाड हे भारतीय वाटतच नाही, ते पाकिस्तानीच वाटतं. त्यांचं त्यांचं वाटतं कॉम्प्रोमाइज झालं आहे पाकिस्तानशी. ते ते माणसं पेरतात ना पाकिस्तानवाले, मला वाटतं जितेंद्र आव्हाडांना पाकिस्तानीच पेरलं आहे अशी शंका येऊ लागली. आणि आता तेच त्यांच्याच वक्तव्याने आता खात्रीसुद्धा पटली आहे की हे पाकिस्तानचेच एजंट आहेत. नवीन लक्ष ठेवायची गरज नाही. सातत्याने आमचं काम कधी बंदच झालेलं नव्हतं. आम्ही जमिनीवर राहून काम करणारे कार्यकर्ते आहोत. भारतीय जनता पक्ष हे रोज जनतेपर्यंत पोहोचवण्याचेच कार्यक्रम पोहोचण्याचेच कार्यक्रम आमच्यापर्यंत आमच्या हाती देतात. सातत्याने राणेसाहेबांच्या अंडर काम केलं असल्यामुळे कधीही लोकांना किंवा वरचे कार्यक्रम न घेता तळागाळातलेच कार्यक्रम जास्तीत जास्त घेण्याचं काम आमचं असतं. म्हणून वेगळं काही थांबलेलं नाही, जे आहे ते रूटवर चालू आहे, भारतीय जनता पक्षाने दिलेल्या अजेंड्यावर सुरू आहे आणि आपल्याला ते दोन हजार चोवीसच्या निकालामध्ये दिसेल. मला सांगा, तुम्ही पत्रकार आहात, बरोबर आहे ना? माझ्या मनामध्ये शंका नाही, तुमच्याही नाही ना? त्याचं भूमिपूजन झालंच नाही, तेवढं लक्षात ठेवा. हे डबल भूमिपूजनचा संबंध नाही. उद्या सन्माननीय पालकमंत्री साहेबांच्या हस्ते त्याचं पहिलं भूमिपूजन होतं आहे. ही दुरुस्त तुम्ही करा तुमच्या वाक्यामध्ये. जे काही झालं तिकडे ते का झालं, कारण का तो निधी त्यांचा नव्हता, तो सन्मान्य पालकमंत्र्यांनी आणलेला निधी होता. भारतीय जनता पक्षाने त्या पा माध्यमातून मेहनत करून तो निधी अस्तित्वात आणला होता. आपलं वाक्य दुरुस्त करा, त्या निधीशी वैभव नाईकांचा काही संबंध नाही. म्हणून जे काय झालं ते तिकडच्या स्थानिकांनीच त्यांना सांगितलं की तुम्हाला इथे अधिकार काय आहे? अधिकार नसताना तुम्ही जर भूमिपूजन करायला गेलात तर त्यांना थांबवणारच. काल पण कडावाला गेले, तिकडेही थांबवलं. म्हणजे जिथे जिथे वैभव नाईक चाललेत, जी आमची कामं आहेत ती स्वतःची कामांचं लेबल लावण्यासाठी तिथे तिथे लोकच त्यांना थांबवत आहेत आणि हे सातत्याने चालूच राहणार. वैभव नाईकांनी यांच्या ह्या विषयातून काहीतरी शिकावं आणि आमदारांसारखं काहीतरी काम करावं. किरकोळ कुठेतरी जाऊन नारळ वाढवायचं काम आता थांबवावं. उद्याचं भूमिपूजन होणार आणि ते सन्मान्य पालकमंत्र्यांच्या हस्ते होणार. हा प्रश्न माझ्यासाठी चुकीचा आहे. हे पक्षश्रेष्ठी ठरवणार आहे, मी नाही. म्हणून जिथे आमचे पक्षाचे नेते भूमिका घेतील तुम्ही त्यांना विचारा.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.